नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण इंग्रजी माध्यमाचा इयत्ता दहावीमधील मराठी विषयाचा रसग्रहण हा एक महत्त्वाचा भाग बघणार आहोत. खरं तर मराठीच्या प्रश्नपत्रिकेतील रसग्रहण हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि मुलांच्या दृष्टीने थोडासा अवघड वाटणारा असा मुद्दा, पण खरं तर हा अवघड नाहीये. पण आज मी तुम्हाला रसग्रहण अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने करून चांगले मार्क्स कसे मिळवता येतील याच्यासाठी हा प्रयत्न असणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. तर चला तर बघूया रसग्रहण. आता रसग्रहण म्हणजे नेमकं काय? Appreciation, judgement, rise of value असं आपण त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतोच. या नामाला व्यापक अर्थ असू शकतो, किंबहुना तसे अपेक्षितच असते. इथे बहुधा कौतुकांचा वर्षाव असतो. रसग्रहण म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत कौतुकांचा वर्षाव आपण इथे करत असतो. आता उदाहरण आपण बघूया. लता मंगेशकरांच्या गाण्याचा इतिहास, सचिन तेंडुलकरचे क्रिकेट जीवन, कुसुमाग्रजांचे साहित्य क्षेत्रातील स्थान अशी काही नावे की जी घेता क्षणीच आपल्या नजरेसमोर त्यांच्या भव्य कारकिर्दीचा हिरवागार गालिचाच पसरतो आणि किंबहुना काही वेळा असेही भासते. खरं तर यांच्या कर्तृत्वाच्या रंगपटांचे रसग्रहण करण्याबाबत आपल्यावर जरा मर्यादाच पडतात बरं का, कारण ही लोक फार मोठी आहेत, त्यांची कारकीर्द अतिशय उंच आहे, त्यांनी खूप काही केलेलं आहे, नाव कमवलेलं आहे. म्हणून यांच्या नावाकडे आपण आदरानेच पाहतो आणि यश यथाशक्ती रसग्रहण करायला लागतो. आता कवितेच्याच बाबतीत बोलायचं झालं तर आस्वाद घेता येणे इथे हे अपेक्षित आहे. कविता वाचताना कवितेचा विषय, त्यातील घटना, एखादे व्यक्तिचित्र असेल तर ते पार आपल्या मनाला जाऊन भिडते. कवीच्या विचारांशी आपण समरस होतो. या ज्या भावभावना आहेत या आपल्या मनात निर्माण होणे यालाच मित्रांनो रसग्रहण म्हटलं जातं. आता रसग्रहणाचा प्रश्न सोडवताना हे तीन मुद्दे लक्षात ठेवा, कारण ह्यात मी जे तीन मुद्दे तुम्हाला सांगणार आहे त्यावरच संपूर्ण रसग्रहण हे अपेक्षित आहे, अवलंबून आहे. पहिला आहे आशय सौंदर्य.
दुसरा मुद्दा आहे काव्य सौंदर्य आणि तिसरा जो शेवटचा मुद्दा आहे या महत्त्वाच्या भागातला तो आहे भाषिक वैशिष्ट्ये. ह्या तीन मुद्द्यांवरच संपूर्ण रसग्रहण हे अवलंबून आहे, हे लक्षात ठेवा. आता आशय सौंदर्य, आपण प्रश्न बघूया की सपोज आता तुम्हाला परीक्षेमध्ये या प्रकारचा प्रश्न विचारलाय. प्रश्न असा आहे, तैसे योगियासी खालुते येणे जे इहलोकी जन्म पावणे, जन निव निववी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धारी. आता आशय सौंदर्य करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायचा हे पहिलं आपण बघूया. आता हे लक्षात ठेवा, या मुद्द्यामध्ये आपल्याला कवितेचे नाव, त्याच्यानंतर कवीचे नाव, कवितेची मध्यवर्ती कल्पना किंवा कवितेचा सार, जो पाठामध्ये बघा जो पिवळ्या रंगाचा जो बॉक्स असतो सुरुवातीला ज्याच्यामध्ये पाठ परिचय आपण त्याला म्हणतो, त्याच्या शेवटल्या ज्या दोन चार ओळी असतात त्याच्यामध्ये कवितेचा सार प्रत्येक पाठात आणि कवितेत तर दिलेलाच असतो. तर हा कवितेचा सार ही माहिती थोडक्यात लिहायची असते. कवितेतील कोणत्याही ओळी आल्या तरी हे मुद्दे सर्वसाधारणपणे सारखेच असतात. म्हणजे तुम्हाला कुठल्याही दोन ओळी, तीन ओळी, चार ओळी रसग्रहण म्हणून विचारतील, पण हे विचारत असताना एकच लक्षात ठेवायचंय, आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये त्या कवितेतलं कधीही बदलत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे इथे एक तुम्हाला महत्वाची मला गोष्ट अशी सांगायची आहे की तुम्ही जर प्रत्येक कवितेचा आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य जर परफेक्ट केलं तर मला असं वाटतं की तुम्हाला पेपरला खूप सोपं जाईल. आता आशय सौंदर्य आपण बघूया. संत एकनाथ महाराजांचा योगी सर्वकाळ सुखदाता हा अभंग योगी पुरुषाचे महत्त्व सांगणारा आहे. बघा याच्यामध्ये काय आलंय, संत एकनाथ म्हणजे कवी, कवितेचे कवी, योगी सर्वकाळ सुखदाता म्हणजे कवितेचे नाव पण आलेलं आहे आणि थोडक्यामध्ये सार की काय आहे याच्यामध्ये, योगी पुरुषाचे महत्त्व सांगणार आहे. अजून आपण काय घेतलेलं आहे बघा, प्रस्तुत अभंगात योगी पुरुष आणि पाण्याची तुलना केली असून, आता बघा ह्या ज्या ओळी आहेत त्या याच अभंगातील ज्या संत एकनाथ महाराजांचा जो परिचय आहे त्याच्यातल्या खालच्या बाजूच्या ज्या दोन ओळी आहेत त्या मी इथे घेतलेल्या, त्याच थोडक्यामध्ये कवितेचा सार म्हणून किंवा कवितेचे मध्यवर्ती कल्पना म्हणून सुद्धा आपण इथे लिहू शकतो. आणि हे सगळ्यात सोपं आहे कारण हे तुम्हाला पुस्तकामध्ये आहे ऑलरेडी, फक्त ते वाक्यरचनेत कसं जुळवायचं हे तुम्हाला आता याच्यामधून शिकता येईल. तर योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे विविध उदाहरणातून संत एकनाथांनी स्पष्ट केले आहे. आता बघा.
इथे एकच गोष्ट आहे, मी उदाहरणातून या शब्दाला मुद्दामून लाल रंगाने थोडं थोडंसं डार्क केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की पुस्तकामध्ये जो शब्द आहे तो आहे विविध दृष्टांतातून. आता दृष्टांत हा शब्द बऱ्याच वेळेस लिहिताना चुकू शकतो, शुद्ध लेखनातील चूक तिथे होऊ शकते, म्हणून त्याला मी समानार्थी दुसरा आणि सोपा शब्द इथे ऍड केलेला आहे. उदाहरणातून हा सुद्धा तुम्ही लिहिला तरी चालेल. तर अशा प्रकारे मुलांनो तुम्ही आशय सौंदर्य करू शकता. आता दुसरा मुद्दा आहे महत्वाचा, काव्य सौंदर्य. आपल्या ओळी तर त्याच आहेत, प्रश्न तोच आहे. आता काव्य सौंदर्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, तर त्याच्यामध्ये काव्य सौंदर्यामध्ये ज्या ओळी प्रश्न म्हणून विचारल्या आहेत त्यांचेच स्पष्टीकरण करणे खरं तर जास्त गरजेचे आहे. कवितेतील इतर ओळींचे स्पष्टीकरण करायची गरज नाही, कारण मग आपलं स्पष्टीकरण बदलतं थोडंसं. पण आवश्यक त्या ठिकाणी वरील किंवा खालील ओळींचा संदर्भ जोडा किंवा जोडावा लागतो, त्याशिवाय ते प्रश्न त्याला रिलेट प्रॉपर होत नाही, त्याचं कन्क्लुजन पर्यंत आपण येऊ शकत नाही. म्हणून आता काव्य सौंदर्यामध्ये बघूया की प्रस्तुत ओवीमध्ये योगी पुरुषाची महती गाताना संत एकनाथ म्हणतात. हे तर कॉमन आहे की तुम्ही कुठल्याही कवितेमध्ये ह्या ओळी काव्य सौंदर्यामध्ये घेऊ शकता. फक्त इथे काय आहे की संत एकनाथ आहेत, जी कवितेचं तुम्ही रसग्रहण कराल तिथे त्या कवींचं नाव येईल. ढगातून पाणी खाली जमिनीवर पडते व त्यामुळे अन्नधान्य निर्माण होऊन माणसे संतुष्ट होतात. आता बघा, ह्या ज्या ओळीचं स्पष्टीकरण आहे ते मी याच्या अगोदरच्या म्हणजे तैसे योगी असे खाली येण्याच्या अगोदरच्या ज्या ओळी आहेत त्यांचं थोडंसं सहसंबंध मी इथे दाखवलेला आहे. आणि दुसरा मुद्दा की परंतु योगी म्हणजे आता तैसे योगी असे खाली ते येणे ह्या ज्या दोन ओळी आहेत त्याचं स्पष्टीकरण थोडक्यामध्ये आहे की परंतु योगी या इहलोकात, इहलोक म्हणजे मानव रूपात जन्म घेतो, त्याच्या बोलण्याने, त्याचे बोल ऐकल्याने, आत्मज्ञानाच्या श्रवण कीर्तनाने लोकांचे मने समाधानी होतात. अगदी सोप्या पद्धतीने आपण स्पष्टीकरण केलेलं आहे. आणि शेवटी असं म्हणायचंय, आत्मज्ञानाने समस्त लोकांचा, लोकांचा म्हणजे समाजाचा, आत्मज्ञानाने समस्त लोकांचा उद्धार करतो. निजज्ञाने उद्धारे, निजज्ञान म्हणजे आत्मज्ञान. फक्त वाक्यरचना थोडीशी व्यवस्थित बनवायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काव्य सौंदर्य सुद्धा खूप छान प्रकारे बनवू शकता. तिसरा आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा म्हणजे भाषिक वैशिष्ट्ये. आता भाषिक वैशिष्ट्ये लिहित असताना काय लक्षात ठेवायचं आहे, तर या मुद्द्यांमध्ये कवीची भाषा शैली कोणत्या प्रकारची आहे, आता त्याच्यामध्ये ती ग्रामीण आहे का, बोली भाषा आहे का, हे आपल्याला इथे लिहावं लागणार आहे. आणि हे सगळं तुम्हाला त्या कवितेच्या परिचयामध्येच दिलेलं असतं सुरुवातीस. त्याच्यामुळे तुम्ही जर कवितेचा जर कवींचा परिचय जर व्यवस्थित वाचला, त्याचा अभ्यास केला, तर मला असं वाटतंय की तुम्हाला हे पटकन लक्षात येऊ शकतं. आता घटनेचे, इथं थोडेसे स्पेलिंग मिस्टेक झालेले आहे, घटनेचे निसर्गाचे चित्र डोळ्यासमोर उभे राहते अशी भाषा आहे का, किंवा हे कशा प्रकारे वर्णन केलेलं आहे एखाद्या कविता एखादी तशी पण असू शकते म्हणून तर हे लिहावे. तिथे कुठला अलंकार आला आहे का, एखादी कविता आहे असते की जिथे अलंकारिक शब्द वापरतात आणि हे येऊ शकतं, तर ते कविता आपल्याला समजून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी कवितेचा परिचय जो आहे कवितेचा तो फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. पुढे अशा योग्य मुद्द्यांना धरून भाषिक वैशिष्ट्ये लिहायचे असते. आता भाषिक वैशिष्ट्य वैशिष्ट्यांमध्ये काय लिहायचं आहे तर वरील अभंग हृदयाला भिडणारा आहे. आता एक लक्षात घ्या, मी मुद्दामून ही ओळ ऍड केलेली आहे, त्याचं कारण असं आहे की प्रत्येक अभंग, प्रत्येक कविता या सगळ्यांचा आशय हा मात्र शंभर टक्के हा चांगलाच असतो. लक्षात घ्या, हृदयाला भिडणार असतो. त्याच्यामुळे तुम्हाला काही जरी नाही आठवलं तरी भाषिक वैशिष्ट्यांमध्ये तुम्ही ही ओळ घालाच, तुम्हाला चुकीचं कोणीही उत्तर देऊ शकतच नाही. पुढे या ओवीत पाणी व योगी पुरुष यांची तुलना केली आहे, हे तर आहेच, आणि हे तुम्हाला पाठपर्यायच्यामध्ये पण तुम्हाला ह्या ओळी बघायला मिळतील. पाणी फक्त पोटाची भूक भागवते. आता त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, पाण्याचे महत्व आणि पुरुषाचे महत्व हे आपल्याला सांगितलंय, तेच इथे आपल्याला भाषिक वैशिष्ट्यांमध्ये ऍड करायचंय. बघा, पाणी फक्त पोटाची भूक भागवते, परंतु योगी पुरुषाचे आत्मज्ञान लोकांचे मन उजळते, हे लक्षात ठेवा. म्हणजे योगी आणि पाण्याचं थोडक्यामध्ये दोन ओळीत महत्व हा सूचित अर्थ संत एकनाथांनी साधला आहे. यातून योगाची साधना किती श्रेष्ठ आहे असे पटवून दिले आहे, हेच आपल्याला बघायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं अशा प्रकारे सुंदर प्रकारे मित्रांनो तुम्ही रसग्रहणचा प्रश्न लिहू शकता. बघायला गेलं तर रसग्रहण हा प्रश्न अजिबात अवघड नाही, फक्त मला असं वाटतंय की योग्य त्या प्रकारे सराव करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि जर तुम्ही योग्य प्रकारे सराव केला, थोडा सुरुवातीला चुकू शकतो, अडचणी येऊ शकतात, पण जे पद्धत मी तुम्हाला आता सांगितलेली आहे त्या पद्धतीचा जर तुम्ही वापर केला तर मला असं वाटतंय की तुम्हाला मराठीच्या प्रश्नपत्रिकेतील रसग्रहण हा प्रश्न कधीही अवघड जाणार नाही. मुलांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब हे बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. थांबतो. जय हिंद, जय शिवराय.